सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. सगळे प्रॅक्टिसमध्ये असाल, सगळेजण शंभर टक्के आपला प्रयत्न शंभर टक्के देऊन प्रयत्न हा तुमचा चालूच असेल असं गृहीत धरून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ तो म्हणजे सिंधुदुर्ग पोलीस भरती परिपत्रक आलेलं आहे. जे परिपत्रक आता मी रीड करून दाखवणार आहे, एक कट टू कट सगळ्या लाईन्स आणि त्याच्यातलं जे विश्लेषण आहे ते आपण शेवटी बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ओके, सो परिपत्रक बघूया. जे परिपत्रक एक एक जूनचं आलेलं होतं आणि त्याच्या अगोदर एक दिवस एकतीस तारखेला त्यांची बैठक झाली होती. बैठकीत काय निर्णय झाला हे बघायचं आहे. एकंदरीत काय विषय होते आणि त्याच्यावरती आदेश काय काढलेले आहेत हे सुद्धा त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर दिनांक एक सहा दोन हजार चोवीस म्हणजेच एक जून दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. पहिला आदेश बघूयात, त्याच्या आधी विषय बघूयात. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या पूर्वतयारीबाबत. ओके, नंतर आदेश सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची भरती प्रक्रिया दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस म्हणजेच दहा जून दोन हजार चोवीस पासून सुरू करण्याचे प्रस्तावित असून, इथं पण प्रस्तावित हा शब्द दिलेला आहे. एकच जिल्ह्यानं फक्त शंभर टक्के सुरू कर करण्याची कारवाई केलेली आहे. फक्त बाकी जिल्ह्यांची सगळी प्रस्तावित तारखा आहेत ज्या टेंटेटिव्ह आहेत. जसं कोल्हापूर पहिला आठवडा, बाकीचे सोलापूर सहा जून, हॉल तिकीट काय आलं नाही, त्याच्यावरून तुम्हाला समजून जाईल की सहा जूनला ग्राउंड होणार आहे की नाही. सहा जूनचं ग्राउंड हे शंभर टक्के होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, कारण की आज दोन तारीख आहे, चार दिवसात हॉल तिकीट अजून यायला नाही, मुलं जाणार कशी, येणार कशी, भरती देणार कशी, हा विषय आहे. सो त्यांनासुद्धा सूचना नियम माहीत असतात, मुलं कुठून कुठून येतात हे सुद्धा त्यांना माहीत असतं. अशा पद्धतीनं <clears throat> ह्याच्यावरती एक <clears throat> वेगळा व्हिडिओ येणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघायचा आहे. ओके, सो एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या बैठकीत माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी निर्देश दिलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच दुसरा पॅराग्राफ आहे, तरी सदर भरती प्रक्रिया ची पूर्वतयारी करण्यासाठी खालीलप्रमाणे कामाचे वाटप करण्यात येत आहे. तरी सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी त्यांना नेमून दिलेल्या देण्यात आलेली कामगिरी दिनांक पाच सहा दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करावी असं सांगितलेलं आहे. पाच तारखेपर्यंत ही जी काही प्रत्येकाला जे कामं दिलं असेल ते त्यांनी त्यांनी काय करायला सांगितले, पूर्ण करायची जबाबदारी घ्यायला सांगितलेली आहे. या संदर्भात केलेल्या कारवाईचा आढावा घेण्यासाठी दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता पोलीस अधीक्षक यांचे दालनात बैठक आयोजित करण्यात आहे. म्हणजे ज्याला ज्याला काम दिलेलं होतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल सोळाशे मीटरचं एकाला ग्राउंड दिलेलं असतील, कुणाच्या हाईट चेक करायचं असेल, कुणाचं वेट चेक करायचं असेल, कुणाचं चेस्ट चेक करायचं असेल, बाकी गोळाफेकचं ग्राउंड असेल, शंभर मीटरचं ग्राउंड असेल, बाकी कॅमेरामॅन असतील, तर ह्यांचं जे काम दिलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी अगोदर बैठक बसवलेली होती एकतीस तारखेला आणि ह्या कामाच्या आढावा बैठक घेण्यासाठी परत पाच तारखेपर्यंत त्यांना ही सगळी कामं पूर्ण करून सहा तारखेला परत एकदा बैठक बसवलेली आहे. पुढं ओके, भरतीच्या पूर्वतयारीबाबत केलेल्या कारवाईचा अहवाल सादर समक्ष सादर करायला सांगितलेला आहे. जे काय अहवाल तुम्ही तयार कराल तुम्हाला दिलेल्या इव्हेंटबद्दल तो अहवाल तुम्हाला काय करायचा आहे, सादर करायला सांगितलेला आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. विषयामध्ये तीन विषय दिलेले आहेत आणि आदेशामध्ये सुद्धा एक चार पाच सहा दिलेले आहेत. बघूयात काय म्हणतात. पहिला विषय आहे मैदानाची तयारी करणे. आदेश काय केले बघा, पोलीस भरतीच्या शारीरिक चाचणीसाठी मैदान निश्चित करणे. त्याच्यामध्ये दुसरा घटक, पोलीस भरतीच्या शारीरिक चाचणीसाठी जिल्हा क्रीडा संकुलाची आवश्यकता असल्याचा असल्यास त्यास संबंधित प्र प्राधिकरण मंजुरी प्राप्त करून घेणे. तिसरा, मैदानाची साफसफाई करावी. आवश्यक ठिकाणी तंबू राहुट्या मारण्यासाठी नियोजन करून ठे नियोजन करून ठेवणे. बंदिस्त करावयाच्या भागासाठी बॅरिकेड्स उपलब्ध करून देणे वगैरे वगैरे. ओके, आणि त्यामध्येच पाचवा पॉईंट आहे, शंभर मीटर धावणे चाचणीसाठी आठशे मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे चाचणीसाठी प्रत्येकी एक ट्रॅक व गोळाफेक चाचणीसाठी तीन मैदानाची तयारी करून ठेवायला सांगितलेली आहे. हा झाला पहिला विषय, त्याच्यावरती आदेश काय काढलेले आहेत हे तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरा विषय, शारीरिक चाचणीचे साहित्य प्रमाणित करण्याची उंची स्टँड, स्टॉपवॉच, लोखंडी गोळे, मे मेजर टेप इत्यादी. दिनांक त्याच्यावरती आदेश बघूयात. दिनांक पाच सहा दोन हजार चोवीसपर्यंत सर्व शारीरिक चाचणीचे साहित्य प्रमाणित करून घेऊन पूर्तता अहवाल सादर करणे असं सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा विषय मोबाईल टॉयलेट. हा जो विषय आहे त्याच्यावरती आदेश बघूया. उपलब्ध सुविधा पाहून मैदानावर आवश्यक त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे झाले तीन विषय आणि तीस तीन आदेश. पूर्ण जी आर किंवा सॉरी परिपत्रक वाचून तुम्हाला मी दाखवलेलं आहे. हा परिपत्रक दिनांक एक सात दोन हजार चोवीसचं होतं, जे एकतीस तारखेला त्यांची पहिली बैठक झालेली होती. त्यानंतर पाच तारखेपर्यंत सगळं नियोजन त्यांना करायला सांगितलेलं आहे. सहा तारखेला आढावा बैठक आहे. ओके, आणि दहा तारखेपासून ग्राउंड सुरू होण्याची तारीख प्रस्तावित आहे असं सांगितलेलं आहे. सो सिंधुदुर्गचं ग्राउंड मी बघितलंय. सिंधुदुर्गच्या ग्राउंडवरती खतरनाक, तिथं काय विषय नाही आहे, क्लायमेट सुपर आहे. मॅडमांचं घर तिथंच आहे, त्यामुळे विषय येत नाही. एकंदरीत आम्ही तिथं राहिलो आहे, मुलांना घेऊन तिथं प्रॅक्टिस केलेली आहे. बॉक्सिंगची पोलीस गेम टुर्नामेंट वगैरे असं तिथं स्वतः रेफ्रीशिप केलेलं आहे. सिंधुदुर्गच्या स्टेडियम मुख्यालयामध्ये आम्ही रेफ्री म्हणून ऑफिशियल केलेलं आहे तिथं रेफ्रीशिप मी स्वतः. त्यामुळे एक नंबर ग्राउंड आहे तिथं, ज्यांनी फॉर्म भरला त्याच्यासाठी क्लायमेट एक नंबर आहे, पण उष्णतेची लाट जबरदस्त आहे.
उष्णता खतरनाक आहे तिकडे सुद्धा आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा उष्णतेची लाट जबरदस्त आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो दहा तारखेला जरी ग्राउंड चालू झालं तरी सुद्धा आपापली काळजी प्रत्येकाने घ्यायची आहे. सात तारखेचं ग्राउंड चालू होणार नाही असं एकंदरीत दिसून आलेलं आहे. बाकी एक महत्त्वाचे विषय म्हणजे मुंबईचं, पुणेचं वगैरे ग्राउंड कधी चालू होणार, आज संध्याकाळी चार वाजता व्हिडिओ पडणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही शंभर टक्के बघा. मुंबईचं ग्राउंड कधी चालू होईल हे खूप खूप विद्यार्थ्यांचं लक्ष होतं की सर आम्हाला सांगा मुंबईचं ग्राउंड कधी चालू होणार आहे वगैरे वगैरे, त्याच्यावरती एक व्हिडिओ येणार आहे शंभर टक्के. सो सगळ्यांनी बघायचं आहे. तत्पूर्वी आणि एक महत्त्वाची गोष्ट, आज शेवटचा दिवस, आज सकाळी दहा वाजता आपले जे फिजिकल बॅच आहे, मिशन खाकी बॅच, जे पाचशे रुपये पर महिना तुम्हाला फिजिकल घेणार आहे, आम्ही घेणार आहे, मी आणि स्वतः मॅडम. सो त्याची आजची लास्ट डेट आहे. सकाळी दहा वाजता मुलांचं ॲडमिशन ते दुपारी दोन वाजता, नंतर इव्हनिंगला चार ते रात्री आठपर्यंत मुलींचं ॲडमिशन होणार आहे. यानंतर कुणालाही ॲडमिशन भेटणार नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. ज्याला ज्याला वर्दी पाहिजे त्यांनी त्यांनी ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न करा. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेले आहे ॲडमिशनसाठी, त्याच्यावरतून तुम्ही ग्रुपमध्ये या, तिथं तुम्हाला फॉर्मचं फॉर्मॅट दिला जाईल, ते तुम्ही भरून घ्यायचं आहे, पटकन आम्हाला पाठवायचं आहे. लगेचच जे बॅच आहे ते येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो जी मुलं खरीच गरीब घराण्यातली आहेत, ज्यांना परिस्थिती अभावी पाच सहा सात हजार रुपये आठ हजार रुपये जे अकॅडमी भरून देता येत नाही, जे अकॅडमीमध्ये होत नाही फिजिकलचं, ते तुम्हाला ऑनलाईन मी शिकवणार, याची नोंद घ्यायची आहे. हे फक्त बोलणं नाही, याच्यावरती आपला रिझल्ट आहे, लक्षात ठेवा. फॉरेस्टला आपले खतरनाक मुलं भरती झालेले आहेत, सेम अशाच पद्धतीने वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, स्टेट गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटला पण सेम फॉर्मॅट मी आखलेला होता आणि पाठीमागच्या यशानंतर आता कॉन्फिडन्सली सांगतोय की तुम्ही सुद्धा ॲडमिशन घ्यायचं आहे. मग मुला मुलींनी सुद्धा ॲडमिशन घ्यायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ज्याला गरज आहे त्यांनी घ्या शंभर टक्के, ज्यांना वर्दी घ्यायचं आहे त्यांनी शंभर टक्के घ्यायचं आहे. सो माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी तर सांगतोय. धन्यवाद.